मातोंड ग्रामपंचायतच्या मालकीची असलेली सुमारे एकोणतीस वर्ष जुनी पेंडूर गावातील सातवायंगणी येथील नळपाणी पुरवठा योजनेची विहीर पावसामुळे कोसळून विहिरीसहित पंप, पाईप व इतर साहित्य मिळून मातोंड ग्रामपंचायतचे सुमारे चोवीस लाखांचे नुकसान झाले आहे. मातोंड गावातील सुमारे एकशे ऐंशी व पेंडूर गावातील सातवायंगणी भागातील सुमारे ऐंशी कुटुंबांना पाणी पुरवठा करणारी ही विहीर होती. मातोंड व पेंडूर या दोन गावांचे विभाजन होण्याच्या अगोदर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी जीवन प्राधिकरण योजनेअंतर्गत ही मातोंड सातवायंगणी नळपाणी पुरवठा योजना मंजूर होऊन एकोणीसशे शहाण्णव साली या विहिरीचे काम पूर्ण झाले होते. त्यानंतर पेंडूर व मातोंड गावांचे विभाजन झाल्यानंतर सुद्धा या योजनेचे पाणी मातोंड सावंतवाडा, मधलावाडा, गावठणवाडी तसेच पेंडूर गावातील सातवायंगणी, नेवाळेवाडी येथील घरांना सुरू होते. दरम्यान रविवार बावीस जून रोजी सकाळी पावसामुळे ही विहीर कोसळली. यामुळे विहिरीसहित पंप, जी I pipe, I beam, लोखंडी जाळी, रिटर्निंग वॉल, गेट वॉल असे मिळून सुमारे चाळीस लाखांचे नुकसान झाले आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच मातोंड सरपंच मयुरी वडाचे पाटकर, उपसरपंच आनंद परब, पंचायत अधिकारी प्रल्हाद इंगळे, ग्रामपंचायत सदस्य राहुल प्रभू, दीपेश परब, सुजाता सावंत, माजी उपसरपंच सुभाष सावंत, पेंडूर ग्राप सदस्य निलेश वैद्य यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तर आज ग्रामीण पाणी पुरवठा उपअभियंता प्रफुल्लकुमार शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. दरम्यान ही विहीर कोसळल्याने पेंडूर, सातवायंगणी व मातोंड येथील काही घरांना पाणीपुरवठा बंद राहिल्याने त्रास सहन करावा लागणार आहे. मात्र लवकरच मातोंड व पेंडूर दोन्ही ग्रामपंचायत व ग्रामस्थांची एकत्रित बैठक लावून यावर तोडगा काढण्यात येणार असल्याचे सरपंच मयुरी वडाचे पाटकर यांनी सांगितले.